बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
आदिवासींची औकात काय आहे, यांची आमच्याबरोबर लढायची, यांची लोकसंख्या तरी किती आहे, यांनी आमचं आरक्षण पळवून नेलं, यांनी आमचं वाटोळं केलं, असं वादग्रस्त जातीवाचक वक्तव्य संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून पांडुरंग मेरगड, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी आदिवासी समाजाला उद्देशून वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. त्या पांडुरंग मेरगडचा आम्ही आमच्या birsa fighter संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. सध्या धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर तापलेला आहे. याबाबत विरोधामध्ये adivas samaj महाराष्ट्रभर ठिकठिकाणी निवेदनं देत आहेत. अशा परिस्थितीत पांडुरंग मेरगड यांनी असं जातीवाचक शब्द वापरून, अवकात असे शब्द वापरून आदिवासींना कमी लेखण्याचा प्रयत्न केला आहे, आदिवासींना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे, आदिवासींमध्ये संताप निर्माण होईल असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. म्हणून या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीचं वक्तव्य adivas samaj कदापि खपवून घेणार नाही. या पांडुरंग मेरगडवरती तात्काळ अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व या वादग्रस्त व्यक्तीला तात्काळ अटक करण्यात यावी, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे. या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आदिवासींची औकात काढणारे या पांडुरंग मेरगडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. पांडुरंग मेरगडला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.